म्हणजे पालकमंत्री पदाचा आम्हा सगळ्यांनाच आहे ना, पालकमंत्री पदाचा आम्हाला सगळ्यांनाच आहे ना, म्हणून आमच्यामध्ये होतो आहे वाद. त्यामुळं त्यामुळे ठीक आहे, आता प्रत्येकाची इच्छा आहे की पालकमंत्रीपद आम्हाला आमचे आदिती तटकरे आहेत, गोगावले जे आहेत, या दोघांना वाटतं की गोगावलेजी मंत्री होण्या, भरत गोगावले सेठ मंत्री होण्याच्या अगोदर ते मी इथला पालकमंत्री होणारच असं ते त्यांची इच्छा होती. पण आता आदिती तटकरे अगोदरपासून इथल्या पालकमंत्री होत्या आणि ज्यावेळेला लोकांमधली नाराजी पाहिल्यानंतर किंवा मागणी पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्टे दिलेला आहे. आणि नाशिक आणि रायगडचा हा थोडासा वाद आहे. नाशिकचे कोकाटेचे आणि भुसे हे नाशिकचे आहे, पण गिरीश महाजनना तिथलं हा वाद असल्यामुळं त्यांना तिथं पालकमंत्री बनवलेलं आहे. सध्या त्याच्यावर स्टे आहे, नंतर स्टे म्हणजे त्या हे विषय थांबवलेला आहे आणि नक्की मुख्यमंत्री दावोसवरून आले की हा विषय मिटेल.
केंद्रीय महायुतीचे घटक म्हणून तुम्ही काही.